फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असतात. तर म्हणता हे पाठीमागचं लोकेशन असं दिसतंय, तू कुठं गेलीस? तर ते पण सांगते. मी आंबेजोगाईच्या रेणुकाई परिसराकडे आलेले आहे. इथं आहे महादेवाचं मंदिर. तर महादेवाच्या मंदिरात येऊन ब्लॉग शूट करत आहे, कारण मला खूप ट्रस्ट आणि टेन्शन आहे डोक्यामध्ये. त्यामुळे थोडं हलकं करण्यासाठी खूप लांब येऊन बसले मी. आणि एक दोन रील पण शूट केल्या. आपल्या पाहुण्याचेच पोरं आहेत, ते आले होते शूट करायला आणि आता ते गेलेत. मला म्हणलं चला आपण एक ब्लॉग शूट करू. आणि आपलं ड्युटीचं टायमिंग 3 वाजता आहे, पण मला आधी लवकरच जायला लागते, त्यामुळे जाऊयात म्हणलं. कसं आहे ना, आता माझ्या सासरच्या लोकांनी मला जीव मारायच्या धमक्या दिल्यात. बघा, रेकॉर्डिंग पण आहे, पण मी ते सोडणार नाही आहे, कारण मला गोष्टी वाढवायच्या नाही आहेत. आणि मी आता पण सांगते, देवाच्या दारात बसले मी. हे जे केलं ते मी सगळं फक्त मला न्याय भेटावा म्हणून केलं आहे. बाकी मला काहीच देणं देणं नाही. उद्या ह्यांचा माझा संबंध तुटल्यावर मी ह्यांचं नाव कशाला घेईन? आणि हे आमची सासू म्हणणारी म्हणती ना की मी हिला आम्ही जीव मारीन, आमचं नाव कशा पायी घेते आणि आम्ही म्हणजे ही काय पण करते, कोणाच्या पण गळ्यात हात टाकून व्हिडिओ बनवते, हिला काय बोलतो का आम्ही? मी फक्त कला दाखवते. मी कोणाच्या गळ्यात हात टाकून व्हिडिओ बनवला तर नाहीच आहे मी. काय बी माझ्यावर खोटे आरोप नका करू. आणि दुसरी गोष्ट, मला जे धमक्या दिल्यात ना, तुम्ही मला जीव मारलं तरी विचार करून मारा. कारण काय, तुम्ही जर मला मारलं, माझा तर जीव जाईलच, पण तुम्हाला सुट्टी मिळणार नाही. चांगलंच अडकणार आहे तुम्ही. कारण कसं आहे, सोशल मीडियावर माझे पहिलेपासून आज 3 वर्ष झाले व्हिडिओ बघतात लोक, माझी काय हालत आहे आणि काय. अरे लाज वाटू दे की तुम्हाला. तुमचे 2 लेकरं मी सांभाळते, एका लेकरासाठी मी झुंजायले, लढायले, तुमचं ती 2 कवडीचं शेत जाईल म्हणून मला जीव मारताव का तुम्ही? आणि लेकरा बाळाला वनवाशी करतात का मला मारून, धमक्या देऊन? आणि मी धमकीला घाबरत नाही. कोणाला मारायचं तर मारा मला. काय तुमच्या गावातले कोण असतात ना ते तुमच्या, आता मला त्याचं नाव नाही घ्यायचं. एक तर तिराईत माणसाची मध्ये बोलायचा काही संबंध नाही. आणि ज्या गोष्टी मला माझ्या कानावर आलत्या त्याच गोष्टीत मी व्हिडिओमध्ये बोलले. मी आतापर्यंत कधी कोणाचं नाव घेतलं पण नव्हतं. आणि हे बघा, माझ्या आईवडिलाला त्रास देऊ नका तुम्ही. मला ना तुम्हाला काय करायचं ते करा, पण माझ्या आईवडिलाला त्रास द्यायचा नाही अजिबात, सांगून ठेवते मी. आणि काय रे बाबा, तू काल मला म्हणला होतास तुला मला मी मिटवितो, तुला न्यायला येतो. तुला नांदवायचं नाही स्पष्ट दिसतंय तुझ्या वागण्यातून. नांदविणारा 7 वर्ष असं बायको सोडून बसला नसता. आणि तुझे लेकरं, तुला जरा तरी कळकळ आहे का? नुसतं म्हणतो माझे लेकरं दे, माझे लेकरं सांभाळतो मी. तुला एवढं दुःख आलंय ना त्या लेकराचं आणि माझं, कशाला लग्न केलतंस? कशाला दुसऱ्याच्या वाटेला एवढं दुःख आणलंस? आज तुझ्यासोबत जर लग्न झालं नसतं तर ही वेळ माझ्यावर आली नसती, एवढं लक्षात ठेव.
आणि प्रत्येक वेळेस मला व्हिडिओसाठी धमक्या नाही द्यायच्या. जोपर्यंत तुम्ही माझा हक्क मला देत नाही तोपर्यंत मला अधिकार आहे बोलायचा, त्यामुळेच मी बोलते. आणि मी जर काही चुकीचं बोलत असेल तर कायदा बी मला शिक्षा देईल आणि ती मी भोगायला तयार आहे. पण मला वाटत नाही की मी कायदे म्हणजे बेकायदेशीर काहीतरी करायला लागले आणि तुमची चुकीची हरासमेंट करायले म्हणून. तुम्हाला वाटतंय ना हिच्याकडे पुरावा नाही आमच्या लग्नाचा वगैरे काय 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 तुम्हाला वाटतंय ना, तसं काहीच नाही आहे. सगळं काय आहे माझ्याकडं. आणि तुमच्याकडं काय माझा पुरावा आहे ना, तुम्ही बी कोर्टामध्ये सादर करा. आणि तुमच्यात जर हिंमत असेल ना तर तुम्ही कायद्यानं आणि कोर्टामार्फतच मिटवता ना. असं जीव मारून, गुंडगिरी करून, दादागिरी करून जर माझ्यासोबत करताल ना तर लय तुम्हाला ह्याच्यापेक्षा वाईट भोग भोगावे लागतील. तुमची ऑलरेडी बदनामी केली नाही, पण सगळ्या जगदुनियाला माहिती आहे तुमच्या नावाने आज मी बोलते. का बोलते? तुमच्या घरी मला दिलंय, मी तुझ्या घरची सून आहे, त्या घरची बायको आहे आणि तेच माझं हक्काचं घर आहे. ह्या गोष्टीमुळं मी बोलते. मला जर तुमचे लेकरं बाळं माझ्यापाशी नसते ना तर मी तुमचं नाव पण कधी घेतलं नसतं. आणि माझ्या आईबापाला टॉर्चर ब्लॅकमेल करायचा तुमचा काही अधिकार नाही आहे, त्यांचा काही संबंध नाही. माझं माझ्या संग लग्न लावलंय अरे मी वाघिणीसारखी बोलते, डायरेक्ट डायरेक्ट बोलते मी स्वतः ना माझ्या आईला ना बापाला पुढं घालत नाही. जसं तू तुझ्या आईला आणि तुझ्या नातेवाईकाला सामोरे घालतो, तिकडं काय गु खातोयस तुम्हाला सगळं माहिती आहे. आणि तुला ती जर बोललं तर तुला चांगली म्हणजे आग लागायली खालून, त्यामुळं तुम्ही मला जीव मारायचं म्हणताय. आणि तुझी पूर्ण रेकॉर्डिंग करून ठेवले, हवं तर मी सोशल मीडियावर टाकू बी शकते आणि ती किती बी व्हायरल होईल हद्दीच्या बाहेर, पण मला ते करायचं नाही, गोष्ट वाढवायची नाही, मला गोष्ट चिघळायची नाही. पण मी धमकीला घाबरणारी नाही एवढं पण सांगते, कारण मी माझ्या हक्कासाठी लढते, हक्कासाठी माझ्या व्हिडिओ टाकते. तुम्ही असं तर कुठलं ऑब्जेक्शन घेत नाही आहेत, मग मी काय करणार आहे? मला काहीतरी केल्याशिवाय पर्याय आहे का? आज विचार करा, मला घर नाही, शेती नाही, आईबापांनी काय त्यांच्या आयुष्यभर दारात ठेवण्यासाठी माझं लग्न केलं का? का त्यांची आयुष्य मला पुरणार आहेत माझ्या? आज 3-4 वर्ष झालं स्वतःच्या पायावर उभी आहे आणि 2 लेकरं सांभाळते कष्ट करून. भले मी काही कमवलं नाही, जागा घेतली नाही किंवा माझ्याकडं 2 पैसे सेविंग नाही आहेत, आज बी माझे खायचे वांदे आहेत. जे आहे ते खरं बोलते आणि ज्याच्या गांडीत दम आहे ना तोच माणूस खरं बोलते. ज्याच्यामध्ये दम नाही का तो असंच असंच म्हणतो, जीव मारायचं, बाहेरून बाहेरून धमक्या द्यायच्या. तसं मी तुम्हाला बाहेरून बोलत नाही, डायरेक्ट फेस टू फेस. आणि समोर बोलायला बी घाबरत नाही, पण समोर यायची तुमची इच्छा नाही आहे माझी. तुम्हीच मला घाबरायलात मला वाटतंय आणि तिथं बसून मला धमक्या द्यायलात. तुम्हाला कुठं मारायचंय ना मला पिकअप घेऊन 2-4 ते माझ्याकडे या मारायला हुडकीत या. तुम्हाला सगळा माझा पत्ता सांगते, मी कुठं राहते, कुठं काम करते, तिथं या आणि मला मारा, माझा जीव घ्या, काय अडचण नाही. पण तुम्हाला लेकरांना हक्क देणं कधीच चुकणार नाही. तुम्ही जे दादागिरीनं मला मारायचं म्हणायलात का, तर मी व्हिडिओ बनवायचं बंद करावा तुमच्या नावाने. आणि दुसरी गोष्ट, मग हिला काहीच करता येत नाही, कोर्टाचा निकाल मरेपर्यंत लागत नाही तर कोण मरते आणि कोण वाचते ही तुमच्या भावना आहे ते मला समजलं. तुम्हाला फक्त हाटीतटीनं मला द्यायचं नाही. आणि सासूबाई जी म्हणल्या ना की सासऱ्याचं नाव घेते आणि त्याला नरकात जागा भेटायची नाही म्हणते, मग खरं आहे ना माझं.
ज्यावेळेस मी नांदत होते तेव्हा मला किती त्रास दिलाय त्या माणसानं माझ्या जीवाला माहिती. आज बी ते दिवस मला आठवते. माझ्या लेकरांच्या टाळूवर कुणी तेल ओतून दमलं, माझ्या लेकराला तुटकी चिंदी घेऊन दमलं का तुमच्या शेतातलं आम्ही काही करून खाल्ले आतापर्यंत? नुसतंच माझ्यासोबत लग्न केलं, माझ्या बापाकून हुंडा घेतला तेव्हा तुम्हाला लाजा नव्हत्या का वाटल्या? लोकाच्या लेकराचं वाटोळं करताय आणि वरून माझ्या मायबापाला धमक्या देताव का जीव मारायच्या? आणि तिला आणि म्हणतान की तुमच्या पोरीचं असं का केलं? अरे बैल भाड्या, तुझ्या गांडीत दम नाही रा. तू एक बायको सोडलीच आणि दुसरी केलीस आणि दुसरी पण तुझ्यापाशी नांदली नाही. मग तुझी लायकी नाही आहे बायका सांभाळायची, म्हणून तू असा बोलतोय सगळ्यांना आणि मुडपून ठेवतोस. पण तुलाच कळत नाही तू काय करतोय आणि तू कुठं चुकतोयस ती. तुला फक्त उचलायची जीभ आणि टाळ्याला लावायची. तुला काय महागडलं मोडलं कळालं असतं ना तर तू ह्या स्टेपला गेला नसतास. आधी सुधर, स्वतःला सावर आणि मग बोल. मला नांदेव नाही तर नको नांदू. आणि मला तर तसं बी माहिती आहे, पहिलेपासून माझा जीवच घ्यायला बसलेत. आणि मी जर तिथं असते ना तर आज माझ्यावर हराळी उगवली असती. पण उगं का माझं जे काही झालं ना ते चांगल्यासाठी झालं. तुमच्यासारख्या मूर्ख लोकांच्या घरी कदाचित माझं कधी चांगलं होणार नसेल किंवा माझा जीव जाणार असेल तिथं. ह्यामुळेच मी इथं राहिले आज, हे सगळं भोगते मी. जे होतं ना ते चांगल्यासाठी होतं. मरण जरी आलं ना ते चांगल्यासाठी होते. कदाचित पुढचं आयुष्य आपल्यासाठी चांगलं नसेल. मला तर असं वाटतंय त्या हिशोबानं माझं चांगलंच झालंय म्हणते मी जिथं राहते तिथं. आणि मी तुला भीक आता हे बघा, मला हा व्हिडिओ माझ्या पब्लिकपर्यंत शेअर करायचा आहे, कारण माझं जर काही चुकत असेल तर मला प्रोत्साहन भेटेल, मला मार्गदर्शन भेटेल. मी जर चुकत असले तर त्याला आडाखडा पण घालतील लोक आणि मी तिथून माझा रस्ता बदलू पण शकते. ह्यामुळं हा मग म्हणजे माझी पूर्ण माहिती तुमच्यापाशी शेअर करणं गरजेचं आहे. कारण हे बघा, जर कोणाला माझी सगळ्यांच्या पोटी लेकी बाळ आहेत, माझी जर कळकळ वाटतच असेल तर उद्या जर मला त्यांनी मारून टाकलं तरी त्याच्यावर चांगली आणि कडक कारवाई करण्यात येईल. काय तर मोर्चा बिरचा काढतील मी सोशल मीडियावर आहे म्हणून, आणि त्यांना म्हणजे चांगली शिक्षा होईल. मला जर जीव मारलं तर हे मला तर वाटते तुम्ही नाही जरी केलं तरी त्याला चांगली शिक्षा होईल, कारण ते पुरावे ऑलरेडी सोशल मीडियावर आहेत. ह्यांच्याबद्दल मी जे बोलते ना ते सत्य परिस्थिती आहे. आणि मी जर खोटी बोलत असते, आता हे देवाच्या मंदिरात बसले मी आज, त्या काल परवा मी रडत व्हिडिओ काढला. आज माझी सिच्युएशन खराब आहे, लोक माझ्यावर हसायला लागली, दातडं काढायला लागली, मला इग्नोर करायला लागली. काही लोकांनी, चांगल्या बायांनी माझा नंबर ब्लॉक केलेत. का तर मी एकटी आहे, मला नवरा नाही, मी व्हिडिओ बनवते, म्हणजे माझी किंमत कमी त्यांच्या पुढं. ह्याच्यापेक्षा वाईट काहीच नाही आहे. पण मी बी कुणाच्या संपर्कात नाही आहे, कुणाच्या रिलेशनशिपमध्ये नाही आहे, कुणाला बोलत नाही आहे, कुणासोबत माझं ढळण नाही आहे. माझं काम, माझी जिंदगी, माझे लेकरं ह्याच्यातच गुंतलेला जीव आहे माझा. एवढा व्यापून गेले मी की लेकरांची फीस भरावी, लेकरं सांभाळावे का कमवावं का घर भाडं भरावं का माझं पोट भरावं का दवाखाना करावा, मी काय काय करावा, मी ह्याच्यात गुंतवून गेले. मला काय तेवढंच काम नाही. तेवढंच जर काम केलं असतं तर मी सोशल मीडियावर व्हिडिओ बनवले नसते, डायरेक्ट तेच वाईट धंदे करत बसले असते, लोकांचे घरं मोडत बसले असते. आता त्या छिनाल रांडीनं खरंच तिला नरकात बी जागा भेटणार नाही माझ्यावर इतके घाण आरोप करून. कसं आहे, मी खोटं बोलत नाही. खोटं बोलत असते ना तर मी ह्या व्हिडिओ आणि तो बी व्हिडिओ सोशल मीडियाला पोहोचवला नसता, जिने माझ्यावर डाऊन घेतला ती. आणि बऱ्याच लेडीजनी माझे नंबर ब्लॉक केलेत. करू द्या, काय हरकत नाही. मला काय तुमच्यापाशी राहायचं नाही किंवा तुमच्यासोबत आयुष्य काढायचं नाही. माझी जिंदगी मला जगायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्यावर जेव्हा अशी वेळ येईन, तुमच्या लेकीवर येईन, तुमच्या बहिणीवर येईन, तेव्हा तुम्हाला त्या गोष्टीची जाणीव होईल की यार खरंच त्या समोरच्या माणसाला खूप त्रास होता आणि ते इमानदार असताना पण जगदुनिया तिला असं बोलत होती. आणि बास, मी कोणाचं टेन्शन घेणार नाही आहे, कारण मी जर टेन्शन घेतलं तर माझे लेकरं वनवाशी होते आणि मी मरून जाईन आणि तुम्ही लोक काय माझ्या लेकरांना सांभाळणार नाहीत, हे पण मला कळते. आणि मला आज सिंधुताई सपकाळच्या अंगावर एवढं लोकांनी शेण टाकलं, तिला किती त्रास दिला. आणि दुसरी गोष्ट, तिनं तिच्याकडे जेवायला नव्हतं तर तिनं ते एवढं एवढं पीठ घेऊन स्मशानात जाऊन त्या जेव्हा ते मशानाला म्हणजे आगीन दिलेली असती त्याच्यावर जाळ होतं, त्या जाळावर तिनं भाकर भाजून खाल्ली. एवढे वाईट दिवस काढलेत. संत एकनाथ महाराजांच्या अंगावर लोक एक माणूस 21 वेळा थुकला, त्याला पांडुरंग प्रसन्न झाला होता. तसं संतांना त्रास दिला, एवढे ज्ञानेश्वर महाराज होऊन गेले त्यांना त्रास दिला. तसं लोक चांगल्या माणसाला त्रासच देते कधी बी, एवढं मला माहिती आहे. त्यामुळं मी असं सगळ्यांच्या ऊर तोडून पुढं जाणारी पोरगी, मला महाग वाढायचा कोणी प्रयत्न बी करू नका. आणि आज मला हसायला लावणं तर माझा दिवस कधी बदलन ती सांगायचा नाही. आणि आता तर इथून पुढं मी कधी हार नाही मानणार. मान्य करते मी व्हिडिओमध्ये एका रडले, पण त्या रडण्याचं कारण काय होतं की मी तशी नसताना जर मला आरोप लागले असतील तर ते एकदम चुकीचं आहे. आणि ह्याच्या आधी मी एका घर मालकिनीनं मला फालतू समजून माझी रूम खाली करायला लावली होती, तो व्हिडिओ पण मी टाकला होता. कारण ज्या ठिकाणी मी चुकले नाही तिथं कधी झुकणार नाही. आणि जर मी चुकीचे असते तर मी हा व्हिडिओ तिथं शेअर केला नसता. आणि ही बी सत्य घटना आहे जी मला एकतर जगा दुनियाने मला चौकून म्हणजे असं जगाव का मराव केलं आहे बरं का. बाहेरची दुनिया बेकार आहे आणि बाहेरच मला पडावं लागते आणि काम करावं लागते, एवढं सोपं नसते. आणि सगळ्या गोष्टी तुम्ही बायका नवऱ्याच्या जीवावर घरात बसून खाताय, तुम्ही जेव्हा स्वतः एकटे करा मग तुम्हाला कळन की बाबा खरंच ती कशी काय करत असेल सगळ्या गोष्टी. आणि तुम्ही जे म्हणतात ना की एकट्या बाया काय काय करतात आणि कसं कसं राहतात, मग तू नाटकं करतीस आणि तुझं काय खरं आहे. पण त्यांना माहिती ते काय त्रास सहन करतात, त्यांना भावाचा, आईबापाचा, कोणाचा ना कोणाचा सपोर्ट किंवा त्यांच्या बॉयफ्रेंडचा कोणा किंवा ते दुसरं लग्न करतात, एवढा सपोर्ट असतंय. पण मला तसं कोणाचा सपोर्ट नाही आहे. मी मात्र स्वतः वैयक्तिक जीवन जगायले, काय करते ते माझ्या दोन हाताने आणि दोन पायाने करते, मला एवढं माहिती. त्यामुळं मला कोण काय बोलायला आवडत नाही. मी त्रास करून घेते जीवाला. जो निर्लज्ज सदा सुखी असते ना त्याला काहीच वाटत नाही काय बोललं काय म्हणलं तरी, पण मला सहन होत नाही, त्यामुळे मी सगळं बोलून जाते आणि माझं रिअल दाखवते, कारण माझ्या दम आहे रिअल दाखवायचा म्हणून.
आणि हा व्हिडिओ सगळ्यापर्यंत पोहोचवा. जे लोक मला वाईट बोलतेत, जे माझ्याबद्दल वाईट चिंततेत, ज्यांनी मला ब्लॉक केलंय त्यांच्यापर्यंत बी हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि माझ्या नवऱ्यापर्यंत तर नक्कीच पोहोचला पाहिजे, कारण त्यांनी मला धमक्या दिल्यात ना की आता जर व्हिडिओ टाकला तर हिला जीवच मारायचं, पिकअप भरून माणसं आणणार आहे. पण माझ्या घरी जाऊ नका, माझ्याकडे या पिकअप घेऊन, काही अडचण नाही. मारायला मी तयार आहे. आणि जर मला मारून तुमचं काही मन शांत होत असेल तर मारा. आणि मी जी बोलते ना ती माझ्या हक्कासाठी भेटते. तुम्ही कुदंडपणानं म्हणताय की ही आम्हाला भीक मागते, भीक नाही मागत तर माझा हक्क मागते मी. अरे बाबा, तू माझी इज्जत घेऊन दोन लेकरं पैदा केलेस, तेव्हा तुला कसं वाटलं? तेव्हा विचार नाही का केला तू हिला प्रॉपर्टी द्यावा लागन, हिला सांभाळावं लागन? तेव्हाच विचार करायचा किंवा लग्न करताना विचार करायचा, मला संन्यास घेऊन राहायचंय, मला बायको करायची नाही, कारण तिला दोन पैसे लागतील, लेकरं होते ना आपल्याला सांभाळावं लागन. नीच माणसा. फोन कश.